जे सोशल फील्डमध्ये काम करतात, जे पॉलिटिक्स याच्यामध्ये काम करतात, त्या सोशल कामाचं एक गुणगान म्हणून, या सोशल कामाची एक पावती म्हणून अशा प्रकारच्या ज्या काही विद्यापीठ आहेत त्यांचा हा एक व्यवसायच आहे आणि तिथं असल्या डिग्र्या मिळल्या जातात. तर मग दुसरं असं म्हटलं गेलं, टीका टिप्पणी केली जाते की तुम्हाला सुशिक्षित हवा का अशिक्षित हवा. आता मी एवढं सांगू शकतो, एखादा 10वी असेल, एखादा 12वी असेल, एखादा ग्रॅज्युएट असेल, एखादा पोस्ट ग्रॅज्युएट असेल, असू शकतं ना शिक्षणामध्ये काय, परंतु डॉक्टर तर निश्चित नाही, PhD तर निश्चित केली नाही, MBBS तर निश्चित केलं नाही. मी आधी म्हटलं की सोशल कामामधली मिळालेली ती पदवी आहे, ती पदवी अनेकांना मिळते आणि अशा पद्धतीने ती पदवी आणि त्याचा मग उदो उदो करायचा आणि समोर सांगायचं अण्णा. आता अण्णाचं अक्षर सुंदर आहे, अण्णाचं ड्राफ्टिंग चांगलं आहे. He is a literate person, he is not a illiterate person, he is a literate person. He can address the common people, he knows the problem of the people, he solves the problem of the people. That is why he last 10 years MLA. 10 वर्ष त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याला प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे माहिती आहेत, गोरगरिबांची नाडी त्याला तपासता येते, त्यांच्या अडचणी त्याला दूर करता येतात. आता त्याला लिहिता वाचताच आलं नसतं तर तुम्ही त्याला असं म्हटलं असतं की बाबा सुशिक्षित अशिक्षित. अरे 10वी झालेला माणूस अशिक्षित नसतो, 12वी झालेला अशिक्षित नसतो. वसंतदादांनी तर 7वी करून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद पडवलं. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण काय होतं? त्यामुळं भांडवल कुठं करावं, मग आता आपलं काम सांगावं, आपण काय काम केलंय, पुढे काम काय करणार आहोत, तिथपर्यंत ठीक आहे. उगाच अण्णा 10 वर्ष आमदार राहिला नाहीये आणि आता हॅट्रिक होणारे आमदार अण्णाचे, ह्याच्यामध्ये काही दुमतच नाहीये. त्यामुळे पिंपरी शहरातील जंबू आसवानी असतील, बाकीचे आमचे श्री आसवानी असतील, बाकीचे आमचे सहकारी असतील, काही बाकीचे आमचे आपसातले नगरसेवक पण थोडेसे नाराज होते तिकिटावरून, ह्याच्यावरून, त्याच्यावरून. आता तुम्ही बघताय सोनकांबळे ताई 2 दिवस राहिला लगेच कामाला, आता तुम्ही बघताय प्रत्येकाला ते जीव तोडून काम करताय. त्यांनी त्यांची नाराजी त्यांनी दूर करून टाकली. जितेंद्र काम करतोय, आप्पा काटे काम करतोय, काळूराम आता ठीक आहे, काळूराम थोडा धक्का मारावा लागतो, थोडासा करतोय, पण तो पण थांबला नाही. काळूराम पण काम करतो. तिथं भरपूर लोक काम करायला. आता शीतल आहे, प्रसाद शेट्टी आहे, हे सगळे आम्ही मित्र म्हणूनच सगळे तुम्ही पाहिलं मुंबईला आम्ही चेतन घुले आमच्या बरोबर होतो, आम्ही सर्वजण एकत्र मुंबईला गेलो होतो दादांकडं आणि हा मनोमिलन झालेला आहे. हा मनोमिलन झालेला आहे. मी खास करून या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो श्री आसवानीला, डब्बू आसवानीला, की त्यांनी पण हा पुढाकार घेतलाय. मन मोठं करा, आम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, ते करू, असं सगळे प्रकारचे फोन बिन त्यांना त्यांच्या अगदी घरी येऊन लोक बसले. परंतु त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, एक वेळ आम्ही गप्प बसू, एक वेळ आम्ही काहीच करणार नाही, परंतु दादाच्या विरोधात आम्ही काम करणार नाही. दादा आमचे गुरु आहेत आणि अर्ध्या रात्री दादा आमच्या सहकार्याला येतात, त्यामुळे दादाच्या विरोधात आम्ही काही करणार नाही. अशा प्रकारचा विश्वास दादांना दाखवला. परंतु त्यांनाही त्यांनी स्पष्ट सांगितलं की हम दादा को छोड़ के कुछ नहीं करेंगे, हम दादा हमको हमारा नाराजी नहीं, हमारा तुमने नहीं सुना, हमारा गुस्सा झगड़ा था तब तक तुमने नहीं सुना तो हम चुप बैठेंगे, हम काम नहीं करेंगे, पर हम आपके आगे नहीं काम करेंगे। तर म्हणून या ठिकाणी मी पिंपरीतले जेवढे पण व्यापारी आहेत त्या सर्व व्यापारी, सभी व्यापारी भाइयों का मैं शुक्रगुजार हूँ, उनको तहे दिल से thanks बोलता हूँ।
संदीप वाघेरे असतील, ठब्बू आसवानी असतील, निकिता कदम असेल, व्यापारी वर्गाचे आमचे सहकारी श्री आसवानी असतील, पिंपरीमधील सर्व व्यापारी संघटना, आज व्यासपीठावर बसलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत, दीपकजी मेवानी आहेत, किशोर केसवानी आहे, प्रभाकर वाघिरे, संतोष कुदळे, असंख्य चारही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नगरसेवक जगन्नाथ साबळे हे सर्व पक्षाचे नगरसेवक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहत असताना पिंपरी विधानसभा मतदारसंघातून माझा विजयी नक्कीच होईल याची मला आज खात्री झालेली आहे.
तुमच्या ताकदीत वाढ झाली काही सगळे नगरसेवक एकत्र आल्याने आणि विजय सोयीस्कर झालेला आहे का?
साहजिकच आहे, हे सगळे तोलामोलाचे नगरसेवक आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांचं त्या त्या भागामध्ये प्रभाव जास्त असल्यामुळं होणाऱ्या मतदानामध्ये माझ्या नक्कीच वाढ होणार आहे.